घ्यावीत. कराडमधील अतिशय महत्त्वपूर्ण पक्ष पक्षप्रवेश अतुल बाबांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी होतील. मी आदरणीय दादांना विनंती करतो की आपण पुढची सूत्र स्वीकारावीत.
बारा वाजता मंत्रिमंडळाची बैठक, बैठकीपूर्वी माननीय मुख्यमंत्री महोदयांना एक दोन विषयावर बोलायचं असल्यामुळे त्यांची घाई असं असूनही कराडचा जो ऐतिहासिक प्रवेश आहे की ज्याच्यासाठी अनेक वर्ष आम्ही पाणी घालत होतो, वाट बघत होतो आणि आज तो प्रत्यक्षात येतो आहे. म्हणजे जाधव वहिनी मान्यच करतील की हे किती वेळा आपण भेटलो आहोत. पण मी नॉर्मल लाईफ जगत असतानाही खूप आध्यात्मिकता जाणतो, जपतो. तर त्याच्यामध्ये असं म्हटलं जातं की प्रत्येक गोष्टीची एक वेळ ठरलेली असते, तसं ती आज वेळ ठरली होती, त्याप्रमाणे खूप मोठा प्रवेश आज या ठिकाणी होतो आहे. अतुल बाबा चौदाला विधानसभा लढले, थोडक्यात हरले. अतुल बाबा एकोणीसला विधानसभा लढले, थोडक्यात हरले. तर त्या प्रत्येक वेळेला त्यांना ज्या मतांनी, आणि मग कराड नगरपालिकेमध्ये नगराध्यक्ष आला परंतु खाली मेजॉरिटी नाही आली. मलकापूर नगरपालिकेत तर मी गल्ल्या गल्ल्यात फिरलो, एकशे अठ्ठावीस मताने नगराध्यक्ष पडला. तर ह्या सगळ्या याच्यामध्ये प्रयत्ने रगडिता वाळूचे कण त्यातून निघे तेल असं म्हणतात की जर प्रयत्नपूर्वक वाळूचे कण जरी रगडले तर शेंगदाण्यासारखं त्यातून तेल निघतं. अतुल भोसलेने असं प्रयत्नपूर्वक ते वाळूचे कण रगडले, सोडला नाही, पाठपुरावा पाठपुरावा पाठपुरावा. आता अशी स्टेज आली की कराड आणि मलकापूरला काही शिल्लकच राहत नाही आहे. त्यामुळे या दोन्ही नगरपालिका या भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात येतील. तर इथले कराडचे प्रवेश पहिले करतो. दुसराही मागोमाग मूळ कोल्हापूर जिल्ह्यातला ज्याच्या वडिलांनी विधानसभा लढवली होती असा एक प्रवेश आहे, तोही आपण करू. प्रामुख्याने या सगळ्या कराड ग्रुपचे नेते अरुणराव जाधव, या अरुणराव, त्यानंतर श्रीमती शारदाताई जाधव या ज्या कराडच्या रवीजी नगराध्यक्ष होत्या, या वहिनी या, आणि अरुणराव पण या. पहिले दोन नावं अतिशय आपल्या सगळ्यांचे नेते म्हणून नीट प्रवेश करून घेऊ, बाकीच्या नाही बोलवत नाही. त्यांच्याबरोबर प्रवेश करणारे तितकेच मातब्बर अशोकअण्णा भोसले, आनंदराव पालकर, शिवाजीराव पवार, चंदाराणी लुनिया, अतुल शिंदे, विनायक विभुते, आशुतोष जाधव, श्रीमती अरुणा शिंदे, रमेश लोणिया या सगळे रांगेत.
बोलो भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. या सर्व मान्यवरांचा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणजी.
माजी पालकमंत्री, माजी सहकार मंत्री बाळासाहेब पाटील यांचे निकटवर्तीय शिवाजीराव पवार यांचा देखील भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश होतोय. त्यांचं मनापासून स्वागत. आदरणीय प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणजींच्या नेतृत्वामध्ये हे सगळे प्रवेश होत आहेत.
यातले अशोकांना भोसले पण नगराध्यक्ष होते, आनंदराव पालकर नगरसेवक होते, शिवाजीराव पवार नगरसेवक, चंदाराणी लुनिया नगरसेविका, त्याच्यानंतर अतुल शिंदे जनशक्ती आघाडी ज्याच्या नावावर सत्ता असायची त्याचे उपाध्यक्ष, विनायकराव विभूते नगरसेवक, आशुतोष जाधव सुद्धा नगराध्यक्ष होते जे स्वर्गीय जयंतराव जाधवांचे चिरंजीव आहेत, श्रीमती अरुणाताई शिंदे ही नगरसेविका, रमेश लोनिया कापड असोसिएशनचे अध्यक्ष, असे मातब्बर मंडळी कराडमध्ये काही शिल्लकच ठेवलं नाही अतुल बाबाने.
काही कार्यकर्त्यांना विनंती की खाली बसा, मोबाईलवर फोटो काढू नका, सगळे फोटो आपल्याला मिळतील.
आता मी कोल्हापूर जिल्ह्यातले मूळ आणि आता मुंबईत स्थिर झालेले डॉक्टर विजयसिंह गायकवाड, डॉक्टर विजयसिंह गायकवाड हे मूळ कोल्हापूरचे. दोन हजार एक एकोणीसशे नव्याण्णव साली संग्रामसिंह गायकवाड यांनी निवडणूक लढवली होती, खूप ताकदीने लढवली होती. त्यांचे चिरंजीव बी डी एस आहेत, एम डी एस आहेत, मोठा मोठं हॉस्पिटल आहे. असे पत्नी डॉक्टर सिद्धी गायकवाड या महानगरपालिकेत वैद्यकीय अधिकारी आहेत. असा एक मोठा प्रवेश डॉक्टर विजयसिंह गायकवाड. आता ते कोल्हापूर जिल्ह्यात राजकीय कारकीर्द चालवणार का मुंबईत चालवणार हे भविष्य ठरवेल, पण दोन्ही ठिकाणी त्यांना खूप स्कोप आहे. त्यांच्याबरोबर प्रवेश करणारे अभिषेक सावरीकर, माजी N S O I president Pune and Latur, Congress active Amit Deshmukh यांचे निकटवर्तीय, अक्षय बलकवडे मुळशी पुणे पदाधिकारी काँग्रेस माजी तालुका अध्यक्ष, किरण मराठे युवक प्रदेश सरचिटणीस एन सी पी धुळे, अजिंक्य गायकवाड दिलीप वळसे पाटील यांचे भाचे निकटवर्तीय एजे कॉर्पोरेशन प्रायव्हेट लिमिटेड. या सगळ्यांना रवीजी माननीय अध्यक्ष महोदय अनेक पार्ट्यांनी ट्राय केला, पण या सगळ्यांची मानसिकता अशी आहे की ह्या पार्टीला पुढची शंभर वर्ष भवितव्य आहे. बाकीचे बुडबुडे आहेत, आले आणि गेले, आले आणि गेले, आले आणि गेले. त्यामुळे भारतीय जनता पार्टीचा रवीजी तुम आगे बढ़ो, भारत माता की वंदे, छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती आहे की आपण बसून घ्यायचंय. फोटो झालेला आहे, आपण सगळ्या कार्यकर्त्यांनी पुढे बसून.